हरि ॐ तत्सत. श्रीमद सद्गुरू भक्तराज ही विभूती चिरंजीव चैतन्य रूपाने भक्तांच्या हृदयी आजही नांदते आहे. पूज्य भक्तराजांच्या वैकुंठ गमनानंतरही त्यांच्या दिव्य प्रतीती अनेक भक्तांना आल्यात आणि आजही येत आहेत. मी सौ अश्विनी जोशी, राहणे अकोला, आज तुमच्यासमोर मला आलेल्या भक्तराजांच्या अनुभूती सादर करते. मला परमपूज्य भक्तराजांचा सहवास दैहिक रूपाने जरी नाही, पण त्यांच्या निर्गुण रूपात सतत अनुभवायला मिळतो आहे. माझं लग्न 2011 साली झाले. आमच्या घरी भक्तराज महाराजांचे भजन आम्ही नियमित म्हणत होतो, ऐकत होतो. परमपूज्य श्री नंदूदादा घरी आले की भजनानंदातल्या समाधीचा अद्भुत आनंद आम्ही लुटत असतो. त्यांच्यामुळेच आम्ही पूज्य बाबांच्या कृपेस पात्र झालो. प्रसंग असा, मला मातृत्वाची चाहूल लागली होती. आई होणार या कल्पनेनेच मी हुरळून गेले होते. मी खूप आनंदात होते. बाळाच्या आगमनाच्या तयारीला घरचे सगळेच लागले होते. चेकअपसाठी डॉक्टरकडे गेलो. त्यांनी मला सांगितले की पूर्ण 9 महिने बेडरेस्ट घ्यावी लागेल. जर काळजी घेतली नाही तर बाळाची वाढ होणार नाही, कारण गर्भाशयात बाळाच्या बाजूलाच रक्ताची गाठ होती आणि बाळासोबतच जर त्या गाठीची वाढ झाली तर बाळाची वाढ होऊ शकणार नव्हती. आणि यासाठी त्यांनी काही मेडिसिन्स आणि कंप्लीट बेडरेस्ट हे स्ट्रिक्टली फॉलो करायला सांगितलं होतं. माझ्या यजमानांची पोस्टिंग नागपूरला होती. घरी अशा परिस्थितीत मी काय करू, बाळ सुरक्षित राहील ना, बाळाचं कसं होणार, या विचाराने मी हताश निराश होऊ लागले. पूज्य दादांनी सांगितल्याप्रमाणे मी सतत पूज्य भक्तराज महाराजांचा, बाबांचा धावा करीत होते. त्यांची विभूती, त्यांची भजनं आणि त्यांचं नामस्मरण करीत मी पूज्य बाबांना माझ्या बाळाचं रक्षण करा अशी कळवळून विनंती करीत होते. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे केवळ मेडिसिन मात्र मी नियमित घेत होते, पण बेडरेस्ट शक्य होत नव्हती. त्यातच मी पाय घसरून पडले देखील. या संपूर्ण 9 महिन्यांच्या माझ्या कठीण काळात परमपूज्य बाबा मला सतत स्वप्नात दिसायचे. ते मला सांत्वना द्यायचे. मला खूप धीर वाटायचा. परमपूज्य बाबांची असीम कृपादृष्टी, त्यांचे आशीर्वाद किमया करून गेले आणि मला 15 मार्च 2013 रोजी मुलगा झाला. बाळ सुदृढ होते. मी सुखावून गेले.
या माझ्या मातृत्वाच्या बिकट प्रवासात मला आधार मिळाला तो परमपूज्य बाबांच्या दिव्य कृपेचा. एक सुदृढ बाळ माझ्या ओटीत टाकताना त्यांनी मला मानसिक बळ दिलं. रोज स्वप्नदर्शन देऊन त्यांनी मला त्यांच्या दैवी अस्तित्वाची जाणीव करून दिली. माझी भीती दूर केली आणि त्यांच्या कृपा कटाक्षाने त्यांनी अशक्यही शक्य केले. म्हणूनच आपण सद्गुरूंना माऊली म्हणतो ना. माझ्यासाठीच नाही तर कुठल्याही स्त्रीसाठी मातृत्व हा तिच्या संपूर्ण आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा असतो. तिच्या जीवनात नवीन अध्यायाची सुरुवात होणार असते आणि तेच जर सुरक्षित नसेल तर माझं मातृत्व धोक्यात होतं. अशा वेळी माझ्या मनाची काय अवस्था झाली असेल. मातृत्वाचा प्रत्येक क्षण मी पूज्य बाबांच्या कुशीत जगले. त्यांनीच तारले, त्यांनीच सांभाळले. अशी मायाळू, कनवाळू, स्नेहाळू माझी भक्तराज आई माझ्या सोबत आहे ही जाणीव मला कुठल्याही संकटाचा, कुठल्याही प्रसंगाचा सामना करण्याचे सामर्थ्य देते. चिंता करू मी कशाला, माझी काळजी देवाला, हे अक्षरशः सत्य आहे. आपण खूप भाग्यवान आहोत. आपल्या सर्वांच्या भाग्याने आज सद्गुरू भक्तराज महाराज आपल्याला लाभले. माझ्या जीवनात त्यांचा प्रवेश झाला आणि त्यांचे कृपामय सानिध्य मला अनुभवायला मिळाले. अखंड भजन, अहर्निश भजन हे पूज्य बाबांचे स्वरूप दर्शन बनले. अमूप अन्नदान व अविरत भजन आणि निरंतर भ्रमण म्हणजे भक्तराज जीवन असे निर्विवादपणे म्हणता येईल. हृदयच्या गाभाऱ्यात त्यांचे दिव्य शब्द, नाद, आशय गुंजत राहतो. अमृतमधुर भजनांच्या आशयातून माझ्याशी कोण बोलत होते? हरिओम तत्सतचा नाद सतत माझ्या हृदयात घुमविणारा कोकिळ कोण होता? हो, ते होते श्री सद्गुरू भक्तराजच केवळ. भक्तराज हे अक्षय, अखंड, चिन्मय तत्व आहे. परमपूज्य बाबा पूर्णतः आपल्यातच आहेत आणि सोबत आहेत, हा माझा अनुभव आहे. हरिओम तत्सत.